छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. शेतांना, मळ्यांना, फुलांना, फळांना नवीन बहार देऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ. निर्मळ मनाने आनंद भराने आनंद देऊ अन घेऊ. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. अनेक देशांचे, भाषांचे, वेशांचे अनेक एकच होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. कवी वसंत बापट. धन्यवाद. आणखी अभ्यास वाचनाकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.